नाशिकमध्ये ani न्यूजच्या ईमेल I डीचा दुरुपयोग होण्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. A N I news reporter at the rate Gmail dot com या संकेतस्थळाचा वापर करून तसेच एशियन न्यूज इंटरनॅशनल या संस्थेचा अधिकृत लोगो वापरून तोतयागिरी समोर आली आहे. या मेलद्वारे पोलिसांना नाशिकमधल्या अवैध धंद्याची कल्पना देऊन हे धंदे त्वरित बंद करावे अशी मागणी एका तोतया पत्रकाराने केली आहे. या घटनेने नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भात फिर्यादी भारत संपत घनदाट यांनी सायबर पोलीस क्राईम येथे तक्रार दाखल केली आहे. मात्र तोतया पत्रकार कोण आहे हे अद्याप समोर आलं नाही. तोतया पत्रकाराचा शोध घेत आहेत. नाशिकमध्ये तोतया पत्रकारांची संख्या जास्त झाली आहे. पत्रकारांच्या संस्थेचे वर्तमानपत्रेचे टेक पत्रकारांच्या संस्थेचे वर्तमानपत्रांचे चॅनलचे डुप्लिकेट I card बनवून देखील तोतया पत्रकार जनतेची फसवणूक करताना दिसत आहेत. पत्रकार बनवून लोकांची फसवणूक करणे ही गंभीर बाब असून असे प्रकार नाशिकमध्ये सर्रास घडताय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. एशियन न्यूज इंटरनॅशनल या संस्थेच्या प्रतिनिधीकडून सायबर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली असून पोलिसांनी लवकरात लवकर या तोतया पत्रकाराचा शोध घेऊन त्याला जर पोलिसांनी लवकरात लवकर या तोतया पत्रकाराचा शोध घेऊन त्याची तोतयागिरी बंद करावी अशी पत्रकार संघटनांनी मागणी केली आहे. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.